यशवंत विकास आघाडी व लोकशाही आघाडीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार राजेंद्रसिंह यादव तसेच आघाडीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ कराडमधील अंडी चौक येथे सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. या सभेला माजी मंत्री बाळासाहेब पाटील तसेच दोन्ही आघाडीचे नेते मंडळी, कार्यकर्ते व मतदार मोठ्या संख्येने उपस्थित होते. आघाडीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार राजेंद्रसिंह यादव तसेच आघाडीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ अठ्ठावीस तारखेला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सभेचं आयोजन करण्यात आलं असून या सभेला सर्वांनी उपस्थित राहावे असं आवाहन देखील राजेंद्रसिंह यादव यांनी केलं आहे. तसेच आघाडीच्या सर्व उमेदवारांना विजयी करावं असे आवाहन राजेंद्रसिंह यादव यांनी केले.
आज प्रभाग क्रमांक अकरा आणि प्रभाग क्रमांक नऊ मधील पदयात्रा व अंडी चौकातील या प्रचारसभेच्या या ठिकाणी प्रचारसभा या ठिकाणी संपन्न झाली. नागरिकांचा अतिशय चांगला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. आज या होऊ घातलेल्या कराड नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगानं जो शहरातील जनतेचा एक वाढता प्रतिसाद या ठिकाणी जो मिळतोय तो अतिशय महत्त्वाचा आहे. असं वाटतं की ही निवडणूक कराड शहरातील सर्वसामान्य जनतेने हातात घेतलेली निवडणूक, जो एक कराड कराड शहराचा शाश्वत विकास आणि या शांततामय सामूहिक सहजीवन या गावाचं गावपण टिकवण्यासाठी ही निवडणूक आहे. कराड शहराच्या अस्मितेची निवडणूक आहे. त्यामुळं या निवडणुकीला सर्वसामान्य माणूस भरभरून असा या ठिकाणी प्रतिसाद देत आहे. या शहराचा स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब असतील, आदरणीय पेढे साहेब असतील, यांनी शाश्वत असं विकासाचा पाया रचला गेला. आज आताच भाषणात मी सांगितलं, आदरणीय एकनाथ शिंदे साहेब असतील, पालकमंत्री शंभूराज देसाई साहेब असतील, सव्वा तीनशे कोटीचा निधी या ठिकाणी प्राप्त करून दिला आहे. पाच वर्ष या शहरातील जनतेने आम्हाला संधी द्यावी. येणाऱ्या पाच वर्षामध्ये न भूतो ना भविष्य ते असा विकास या ठिकाणी करून दाखवू, या गावाचं गावपण टिकवून दाखवू, कारण हे गाव आपलं आहे अशी भावना आमची या ठिकाणी आहे. आणि या उद्या आदरणीय महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब या ठिकाणी कन्या शाळेसमोर उद्या दुपारी तीन वाजता त्यांची जाहीर सभा आहे. कराड शहरातील नागरिकांनी बहुसंख्येने या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. त्यामुळं आपल्या सर्व नागरिकांनी बहुसंख्येने या ठिकाणी उपस्थित राहावं अशा ठिकाणी मी विनंती करतो.